आपल्या जागेवर आव.
हायवे गेला रे लालू पाशा.
का मधात गॅप देऊन केलो, मधामध्ये गॅप दिलो.
माझ्या पाशा माझ्या रक्तामध्ये आला, माझ्या मामाच्या मारावा आला.
हा बरोबर.
हायवेच्या नंतर तुला काही बोलता नाही आहे का?
नाही बे. हाय बे.
तुम्हाला बे म्हणला मले.
म्हणलं बे. अबे म्हणलं बे. अबे म्हणलं बे.
ठीक आहे, बे म्हणलं असशील तर ठीक आहे, मी माफ केलो आहे तुले. पण याले नसे माहीत, याला मी मनातल्या मनात साला म्हणलो.
बे हलवत काढले
मी म्हणलो शाला हाय माझ्या काल्या. बरं मला एक सांग, हायवे नाही
हाय बे.
बे हलवू नको ना.
असं टावेलाची चिरोटी गुंडून तू गावभर हिंडतेस, तुला शरम नाही लागे? अंदर काही आहे का नाही?
हाय बे.
हा
सामान आहे बे. हाय बे. अबे घाबरू नको बे.
हा गाजर.
माझं नाव मांजा.
हा हा हा.
मी विकतो गांजा. त्याच्या लहान लहान पुड्या बनवतो, त्या अंधारला पण ठेवतो बे. तो माझा सामान बे. हाय बे.
तू माझ्या पाशा होस, तू माझ्या पाशा होस, रामसूच्या पाशा. मला नाही वरकलास, नाही वरकला.
वरकला.
ए देवा, मी काकडीच्या मावसा न हो, काकडीच्या मावसा न चला.
मगानीच ओळखलो बे, मगानीच ओळखलो. डोंगरा मामा साला.
डोंगरे मामा आहे म्हणते ना शाला आहे म्हणते, आकाश कसा होया? तू जास्त शेपरल्या वाणी नको करू. गावामध्ये दरोगा आलाय नाही, तुझ्या अंदरच्या पुड्या पकडून दिलो ना तर माझ्या नाव दुसरं नाही हो.
तसं नको करू बे, तसं नको करू.
काहून? हा
तुझा सामान माझ्या सामानापेक्षा मोठा आहे बे. म्हणून अशा पलंगाची लुंगी लावतेस आणि अंदर चरस गांजा लपून ठेवते. त्या दिवशी दरोगाला अबे तू बेहून पराला बे. हाय बे.
कोण
तू बे. अबे हो बे. अबे हो बे.
अबे असा दरोगा किती आला ना किती गेला माझ्या राज्यामध्ये असं नाही का दरोगा यो, इन्स्पेक्टर यो, नाही का कुटर यो, नाही घाबरलो बापू. त्या दरोग्याला घाबरते म्हणतेस. अरे जन्मात नाही घाबरू मी.
हाय बे.
हायवे नाही वे, नाही घाबरू मी.
तू दरोगाला नाही भेट बे.
नाही अन्यथा नाही घाबरू.
नाही भेट बे. अबे दरोगा तू या मागा आहे ना बे. हाय बे.
दरोगा माझ्या मागं आहे, खरं सांगते मी नाही राहू.
हाय बे. हाय बे.
माझ्याकडे नाही का गांजा गिंजा आहे, मी जातो बापा. अबे हा तो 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 ये
आज ओपनिंग
हा
तो इकडे. अबे, काय नाव आहे तुझं?
माझं नाव आहे डोंगरू सुक्का, मुक्काम पोस्ट गिरोला नयनगिरी, तालुका जिल्हा शिवपुरी.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गलाव में पानी आ गया.
एवढं सगळं विचारलं मी तुला, हा? एवढं सगळं विचारलं, मग जेवढा विचारलं तेवढं सांगायचं काय? आणि हा कोण आहे बे? याला ओळखतोस तू?
माणूस हो. माझ्या भाषा हो तो, रामसुद्धा भाषा हो. माझा भाषा लागतो पण या त्यानं माझ्या दुरून दुरून वळखीले बाबा नाही का भाषा, मी तुला ओळखतो का नाही ओळखतो आहे.
हायवे नमस्कार साहेब दरोगाजी, मी मांजा चुक्का, मुक्काम पोस्ट खेरोना दल, तालुका जिल्हा शिवपुरी.